Hello guys, welcome back to our vlog. Happy Dussehra. तर दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना आमच्या परिवाराकडून. तर बघा, आता मी सगळी तयारी करत आहे आणि आंघोळ वगैरे झाली आहे आणि माझी पूजा पण झाली बघा. तर तोरण वगैरे बाहेर लावायचे आहे. तर सध्या यांनी झोपून आहे, तर थोड्या वेळात लावणार आहे तोरण वगैरे. आणि बघा, मी साडी वेअर केलेली आहे, ही माझ्या हळदीची साडी आहे. आणि बघा, मी आता हे कोबी वगैरे कापून घेतली आहे आणि वरण भाताचा कुकर पण लावला. थोड्या वेळात कवडं वगैरे पण कापून घेते आणि मुगाचे वडे आणि थोडंफार बनवू. आता दोघंच जण आहे, काय जास्त बनवायचं, पण थोडं थोडं मी सगळंच बनवणार आहे. तर तुम्ही आखरीपर्यंत ब्लॉग पूर्ण बघा. आणि आम्ही आज सगळ्यांच्या घरी जाणार आहे सोनं द्यायला, कारण की आम्ही सगळे छोटे आहे आणि म्हणजे जातच असतो नेहमी. तर आम्ही जेव्हा म्हातारं होऊ तेव्हा घरीच राहू आम्ही. मग आणखी आमच्या सुना वगैरे आमच्या घरी येईल सोनं द्यायसाठी, ते पुढच्या गोष्टी आहे म्हणा. तर सध्या तर आम्हीच जातो सगळीकडे. तर तुम्हा सगळ्यांना दाखवतो की आम्ही कोणाकोणाकडे जात असतो सोनं द्यायसाठी. तर तुम्ही आखरीपर्यंत ब्लॉग नक्की बघा. तर आता मी वैभवला उठवून देते आणि बाबूला पण
तर हॅपी दसरा मित्रांनो. तर मित्रांनो, आता देवपूजा वगैरे झालेली आहे, आंघोळ पण झाली माझी आणि प्राचीला थोडं सामान आणून द्यायचं होतं, म्हणून आता मी चाललो होतो मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आम्ही किराणा दुकानचं सामान घ्यायचं होतं, भाऊकडे आलो. हॅपी दसरा भाऊ. हॅपी दसरा म्हटलं. हा, आमच्यासारखे गिराईक आल्यावर तुम्हाला चांगलं वाटत असेल ना मनाला?
हो, एकच नंबर खुशी वाटते आम्हाला तुम्ही आले का.
हो का?
अरे बाबा, दसरा दिवाळी आली नाही का काय?
हो. तर मित्रांनो, आता बस इथून थोडंसं सामान घेतो. आता मला तर माहित नाही कोणतं सामान घ्यायचं आहे, तर प्राचीला फोन करून विचारून घेतो. तर आता तीळ आणि दूध आणि दही घेतलेलं आहे. तर मित्रांनो, मी सगळं सामान आणलेलं आहे. तर प्राची, तुझं काय झालं का स्वयंपाक?
हो, स्वयंपाक करत आहे आता, पोळ्या करत आहे.
काय करत आहे स्वयंपाक?
पोळ्या करत आहे, वरण, भात, पोळ्या, कढी.
अजून?
आणखी काय?
तुला हे सगळं चांगलं बनवता येते का?
कोबीची भाजी.
हे सगळं चांगलं बनवता
आता तुम्ही सांगा बा कसं बनवलं तर.
हा?
कसं बनवलं तर तुम्ही सांगा.
आता मी तर रोजचाच खाणारा होता, मला माहीतच असं. फक्त
मग
फक्त लोकायले नाही माहीत.
मग सांगा ना लोकायले, चांगली बनवतो का नाही बनवत.
आता लोकांना समजूनच गेलं असेल माझ्या बोलण्यावरून, काय सांगायचं आहे का कशी बनवते तर, आहे का नाही?
हा.
माय म्हणजे काय, चांगलंच म्हणू शकतो ना मी, काय वाईटच थोडी म्हणतो.
आहे का नाही?
असं आहे का ते?
मग दसऱ्याला आता सोनं द्यायला जाशील तू?
हो, तुम्ही द्या मला सोनं द्या, सोन्याचा हार द्या.
कोणा कोणा? तर मी सोनं आणलेलं आहे खूप सारं, तर आता मी प्राचीला देणार आहे. सोनं आणलं आहे, सोन्याचा हार नाही आणला आहे.
कवा देसान सोन्याचा हार?
कधी देऊ?
द्या ना.
पण मला लय भूक लागली आहे हो, देव खाऊ देव.
बस निवत काढू. तर बघा, यांनी आता बाबूला घेऊन चाललेला आहे बाहेर घुमवासाठी.
गाडीले हार टाकली आहे, पाहून घे एकदा.
टाकले का?
हो.
पाहू द्या कसे टाकले तर. अरे वा, अरे वा, छान. या गाडीला टाकले का? वा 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 वा, मस्त हार आणले. तर मित्रांनो बघा, मी सगळं जेवण बनवलेलं आहे. कढी, डाळ आणि पोळ्या आणि वडे, बोंड आणि कोबीची भाजी. तर आता जेवून घेतो, खूप भूक लागलेली आहे आणि बनू बनू थकून गेली मी एवढं सारं.
तर गाईज, मी पण जेवून घेतो, मला पण खूप भूक लागलेली आहे. तर मित्रांनो, सगळी तयारी झाली आहे, आता आम्ही चाललो सोनं वाटायला. बाबूची तयारी झाली आहे. बाबू इकडे बघ.
ना साडी आणायला चालले ना तुम्ही?
हो, तर साडी आणायला पहिले जातो. ठीक आहे.
तर गाईज, माझा मेकअप झालेला आहे आणि बाबूचा पण झाला आहे. फक्त मला साडी घालायची आहे. तर बस साडी घालून मग आम्ही सोनं द्यायला जाणार आहे आणि खूप लेट झालेला आहे. बघा किती वाजले, आता 7:30 वाजणार आहे आणि आता थोड्या वेळात जाते सोनं वगैरे द्यासाठी. आणि बाबू, बाबू पण देणार का सोनं? हो. तर बघा, हा बाबूचा ड्रेस आहे, हाच घालून दिला, कारण की हा नवीन होता म्हणून हा घालून दिला याला. तर बघा, यांनी ना साईबाबाला फोटो पा कसा लावला. फोटो म्हणतो हार, कारण की हार खूप छोटा पडत होता म्हणून. बघा, हा साईबाबाला पाहून कसा करते. जय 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 बाबू. हा जय जय करायला जातो. बघा कसा पाहतो. कुठे पण साईबाबाची मूर्ती दिसली ना, त्यालाच पाहत राहतो एकदम टूक लावून. खूप मोठा भक्त आहे साईबाबाचा, आहे ना? ओम साईराम. तर आम्ही पहिले देवीला देऊन दिलेलं आहे सोनं. तर बघा, इथे आता दसऱ्याचा कार्यक्रम सुरू आहे. आम्ही सोनं देणं चालू आहे. तर इथं पोहदरे परिवाराच्या घरी आलेलो आहे आम्ही. चला जी.
चलो.
आलो बघा, मस्त ड्रेस घातलेला आहे.
हॅपी दसरा म्हण. Happy Dussehra, happy Dussehra. Thank you.
तर बघा काही आपले फॅन्स भेटलेले आहे रस्त्यातले आपल्याला. हाय करा.
हॅपी दसरा. एवढा वेळ काढून बघा आम्हाला सुनील भाऊ भेटायला आले आणि हे पण भाऊ भेटायला आले. खूप फिरले म्हणते घर पाहासाठी, पण आता इथं भेटलो आम्ही पेट्रोल पंप.
खूप मोठी गोष्ट झाली आमच्यासाठी की आम्ही जसं म्हटलं का बा इथं वाघापूर पेट्रोल पंपावर आला, तर ते इथं आले आणि घरी पण गेलते, पण आम्ही इकडं बाहेर आलतो, त्यामुळं घरी भेटलो नाही त्यांना, तर इथं आले ते.
तर हॅपी दसरा आणि खूप खूप धन्यवाद आले.
धन्यवाद तुमचा, तुम्ही भेटले लवकर. तेच लई झाला आम्हाला.
आणि गाईज, आणखी एक गोष्ट, यांनी रील स्टार आहे आमच्या यवतमाळातले आणि खूप सपोर्ट करा यांना.
धन्यवाद सर्वात मोठा की आमचा बाबू भेटून गेला.
सुनील पंधरे नावानं आयडी आहे यांचीवाली. तर बाबू पण सांगत आहे.
बाबू सांगत आहे, बाबूचा आहे का? बाबूचा आहे का?
काहीतरी सांगत आहे, काहीतरी सांगत आहे.
काय?
अशी वाजवर चुटकी, वाजवर चुटकी.
फॉलो करायचं ना?
तर गाईज, प्राचीला काहीतरी खायसाठी आणलं होतं इथं.
तर मित्रांनो, आता जस्ट आम्ही आता घरी आलेलो आहे. तर आता खूप थकलो, आता डायरेक्ट झोपायची तयारी करायची, काहीतरी खाऊन घेतो म्हटलं.
आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? थांबा, याला घेऊ द्या पहिले. हा, हे बघ. हो, हॅलो गाईज.
हे guys, guys, guys.
Hello guys. हो, सबस्क्राईब करा म्हणा, सबस्क्राईब करा.
ठीक आहे तर.
तर मित्रांनो, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. लाईक करा, लाईक करा. तर बाय बाय.
हॅपी दसरा मित्रांनो.
हो, तर तुम्हाला सगळ्यांना तर
तर मी पूर्णपणे रेडी झालेली आहे. काय झालं? एवढा वेळ का?
अरे,
थांबा ना जी.
हा.